Day एकशे एकवीस ऑफ तीनशे पासष्ट. एक मे रोजी आम्ही कामगार दिन साजरा करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार हक्कांसाठी केलेल्या अमूल्य योगदानाला सलामी देतो. भारताचे पहिले कामगार मंत्री म्हणून त्यांनी आठ तासांच्या कामाच्या दिवसाची सुरुवात केली, किमान वेतन कायदे राबवले आणि कर्मचारी राज्य विमा योजना तयार केली. त्यांच्या दूरदृष्टीने मातृत्व लाभ, कामगार सुरक्षा नियम अंमलात आणले तसेच मोठ्या औद्योगिक प्रकल्पांचा पाया घातला. डॉक्टर आंबेडकर यांच्या कामगार सुधारणा आजही लाखो कामगारांना संरक्षण देत आहेत. या दिवशी आम्ही सर्व कामगारांसाठी प्रतिष्ठा, समानता आणि न्याय या त्यांच्या स्वप्नाची पूर्तता करण्याचा संकल्प घेतो. ही एक अशी विरासत आहे जी आजही तितकीच प्रासंगिक आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.